हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे SN Explorers Naitik and Sahil. तर तुम्ही बघत आहात आम्ही चाललेलो आहे कलकाईला. तर तुम्ही बघू शकता रोडवर लाईट पण नाही. आमच्या इथलं हॉटेल वैष्णवीला. तर इथून बघता तुम्ही रोडवर लाईट पण नाही आहे. तर आम्ही चाललेलो आहे रात्रीचा. तर हा तुम्ही बघू शकता खेड बस स्थानक म्हणजे खेडचा ST stand. तर मी तुम्हाला बोललो होतो ना, कालकाईला जाताना मी तुम्हाला काही ना काही दाखवणार, तर इथं दाखवतो बघा. चला, हे बघू शकता इथं गरबा खेळला जातो आणि तिकडं देवी आईची मूर्ती आहे, ते आम्ही नंतरला दाखवणारच आहोत. तुम्ही चला पुढं. तर हे कालकाईचं मंदिर तुम्ही बघू शकता किती लाइटिंग लागलेली आहे. तर बघू शकता इथं आम्ही आलेलो आता. तर चला तुम्हाला आतमधला नजारा दाखवणार आहे. तर इथं तुम्ही बघू शकता ही काकी बसलेली आहे. चला त्या काकींकडे. तर आम्ही विचारणार काकीला ती प्राइस किती आहे थालीची, तर ते बोलतात 100 रुपये. तर आम्ही ती थाली घेणार आहे आणि आमच्या सबस्क्रायबरसाठी आम्ही ती थाली हे घेऊन जाणार आहेत. चला आम्ही मंदिरात पोहोचलेलो आहे. तर आम्ही मंदिराच्या गेटच्या जवळ आहोत. चला तुम्हाला आतले दर्शनही करतो. मंदिरात जाण्यापेला मी एक गोष्ट दाखवतो. हा मंदिराचा पहिला मंदिर म्हणजे हा मंदिरचा रखवाला भयानक बाबा, हे मंदिरचे रखवाले. तर तुम्हाला भयानक बाबाचे दर्शन करतो मग देवी आईचे. चला हे भयानक बाबाचं मंदिर म्हणजे हे इथले राखणदार. तर चला मंदिरच्या आत तुम्हाला मंदिरच्या आतला सीन दाखवतो. तर सगळे दर्शन करून घ्या. ज्यांना ह्या मंदिरात यायला भेटलं नाही त्यांनी पण दर्शन करून घ्या देवी आईचे. मंदिरात जाण्याच्या आधी आपण एक कासवाचे पाय पडणार आहे, कारण की हा हर मंदिराच्या बाहेर असतो. तर तुम्ही चला तुम्हाला दाखवणार आहे देवी आईचे दर्शन. तर बघा देवी आईची वटी भरली जाते. तुम्ही बघू शकता इथं देवी आई आहे बसलेली. चल तुम्हाला देवी आईचे दर्शन करतो. सगळ्यांनी पाय पडून घ्या. बघा देवी आई आहे. तर हे मंदिर आहे, सजवला खूप चांगले आहे. तर तुम्हाला मागचा सीन दाखवतो मंदिरच्या. चला तुम्हाला मंदिरच्या मागचा सीन दाखवतो. कमॉन. इथे एक झाड असतो, तिथं इच्छा मागितली जाते, सिक्का चिपकून इच्छा मागितली जाते. तर तुम्ही बघू शकता आतमध्ये एक झाड आहे, ते झाडाच्या ह्याच्यावर सिक्के चिपकवले जातात. तर झाड ते आतमध्ये आहे. थांबा, झाड इथं बाहेर आतमध्ये आहे. हे मंदिरच्या आत एक झाड आहे, तर हा तो झाड आहे. आम्ही नंतर दाखवू झाड, पहिला बाहेरचा दाखवतो. हा मंदिर आहे. इथं खूप मोठी लाईन लागली जाते.
इथे खूप मोठी लाईन लागली जाते. तर आम्ही बोललेलो ना झाड दाखवू, तर हे झाड आहे. इथे शिखर चिपकवले जातात इच्छा मागून. चला तुम्हाला बाहेरचं सीन दाखवतो. तुम्ही कधी पण येऊ शकता इकडे पाय पडायला. तर हा मंदिर आहे. मंदिरच्या बाहेरच्या साईड्सला गरबा खेळली जाते इकडे. इथं गरबा खेळले जाते आणि इथं बघू शकता कधी कधी इथं मोठी लाईन असते वटी भरण्यासाठी देवी आईची. देवी आईची वटी भरण्यासाठी इथं लय मोठी लाईन असते. देवी आईची ओटी भरल्याने तुम्ही बघू शकता तिकडे स्पीकर होते, तर इथनं गरबा खेळला जाते रात्रीचा. तर बघू शकता इथं देवी आईचे सगळे रूप आहेत. तर आम्ही जाता जाता Chhatrapati Shivaji Maharaj the great warrior यांची मूर्ती दाखवली जाते तुम्हाला, बघू शकता. जय शिवराय. तर चला असंच आम्ही घरी चाललेलो आहे. बाय.